खरं Chalisgaon ला आलो ते जिल्ह्याचा प्रभारी म्हणून, म्हणजे आम्ही मुलाखती घेत घेत आलो आहे सगळ्यांच्या, जिल जळगाव पश्चिम भागाच्या सगळ्यांच्या मुलाखती, जे नगरसेवक उभे आहे, नगराध्यक्षासाठी जे इच्छुक आहे त्यांच्या मुलाखती घेण्यासाठी या जळगाव पश्चिममध्ये फिरतोय आम्ही. शेवटचा आता Chalisgaon ला जाऊ, इथे मुलाखती घ्यायला खरं आलो आम्ही. खरं इथे आल्यानंतर पाहिलं एवढी गर्दी, म्हटलं एवढे लोक मुलाखती द्यायला आले इथे, इतके जिल्हा इतके नगराध्यक्षांनी एवढे नगरसेवकसाठी उभे आले की काय म्हटलं इथे. मग इथे आल्यावर समजलं की नाही, इथे या वार्डाची जाहीर सभाच घेऊन टाकली मंगेश दादा. म्हणजे दादा मुलाखती राहिल्या बरं, तर तुम्हाला घ्यावं लागतील आता, ते सोपस्कार पाळा पाळावेच लागतील, ते पक्षाची जबाबदारी आहे, त्याच्या ती करावीच लागणार आहे. पण आता ती जबाबदारी मी मंगेश दादाला देतो, कारण निवडणूक प्रमुख मंगेश दादाच आहे. पूर्ण पश्चिम विभागाचे म्हणजे जळगाव पश्चिमचे पूर्ण तेच प्रमुख आहे, त्याच्यामुळे त्यांनी आता ती जबाबदारी घ्यावी आणि कोण नगराध्यक्ष आणि कोण त्याची यादी फक्त मला द्यायची उद्या रात्रीपर्यंत, ती तिकडे द्यायची पक्षाला. आता मध्ये बोलताना एवढी यादी वाचून दाखवली, मंगेश दादाने हे बांधलं, मंगेश दादाने ते बांधलं, मंगेश दादाने ते बांधलं, मग खालून काही आवाजच येत नव्हता. मी विचार करायला लागला, असं का बरं करताय की मंगेश दादाने एवढं बांधलं बांधलं म्हटलं हा कोणी बांधलं, तर तोच म्हणतो मंगेश दादाने बांधला. त्याची अपेक्षा होती खालून बोलावं मंगेश दादाने बांधलं. मग विचार केला मी मंगेश दादाने बांधलं नाही आहे, मंगेश दादाने ते सगळं मंजूर करून आणलं, शासनाकडनं बांधणारा दुसराच होता म्हणून खालून बोलत नव्हते वाटतं. एवढा पैसा मंजूर करून आणला की याला आमच्या मतदारसंघात आम्ही बोलवणार नाही, सांगायला बाबा तू येऊ नको तिकडे काही, उगाच आम्हाला म्हणजे तुम्ही चौथ्यांदा आमदार झाले, अजून तो दुसऱ्या तिसऱ्यांदा झाला, तुमच्यापेक्षा जास्त मंजूर करून आणलं. एकदा आला त्याने सांगितलं की पुढच्या कॅबिनेटमध्ये संजय साऊ भाऊ सोबत तुम्हाला पाहायचं आहे, म्हणजे गिरीश भाऊंचा पत्ता कट करतोय तो, सांगतो आता मी गिरीश भाऊंना. आता एका एका जिल्ह्यामध्ये एका पक्षामध्ये तीन तीन कॅबिनेट बहुतेक देणार नाही काही, त्याच्यामुळे कोण कुठे गेला तो थांब जरा, तुझं नाव सांगतो मी गिरीश भाऊंना की तुमचा पत्ता कट करतो बाबा. पण आनंदाच आहे आमच्या पक्षामध्ये नवीन नवीन रक्ताला वाव देण्याचं काम त्या ठिकाणी होत असतं आणि काही आश्चर्य वाटणार नाही जर पुढच्या कॅबिनेटमध्ये मंगेश दादा तुम्हाला दिसले तर. या पक्षाची प्रथा परंपराच तशी आहे, जो काम करेल त्याला पुढे नेणं, जो पक्षासाठी काम करेल त्याला अजून पुढे न्यायचं, त्याला अजून पुढे न्यायचं. आणि म्हणूनच काही आश्चर्य वाटणार नाही तसंही घडलं तर. पण एवढी कामाची यादी ती एम एच फिफ्टी टू तुम्हाला सांगतो, याने लिटरली भुसावळं नेलं ते तुम्हाला कोणालाच माहिती नसेल, त्यांनाच विचार मंगेशला, माझ्या इथलं प्रभुत्व त्याच्या आधी गेलेलं काय जादू फिरवली काय करून आणलं, एम एच फिफ्टी टू तयार. अरे ह्याला आमचं गेलं भुसावळ, आणि नंतर करायला गेलो साहेब आता होणार नाही.
कारण Chalisgaon लगेच भडगाववाल्याने करून घेतलं. एका जिल्ह्यामध्ये आर टी ओ कार्यालय किती द्यायचे, त्याच्यामुळे आमचं पडलं प्रपोजल मागे. आता दादा आम्ही त्याच्यावर वेगळी आयडिया काढली. आम्ही आमचा जिल्हा वेगळा करून त्याच्यानंतर वेगळा करू आमचा आर टी ओ होता. नाही, आम्ही आम्ही भुसावळ जिल्हा करू आधी. पण आता त्याला काही चॅलेंज देऊन उपयोग नाही, तो आमच्या आधी जळगाव जिल्हा करून टाकेल बापा नाही. पण एक लक्षात ठेवा, इतकी कामं मंगेशदादांनी केली या Chalisgaon शहरासाठी. हा कुठला पिरियड होता? इथे प्रशासक असतानाचा पिरियड होता, बरोबर आहे मंगेशदादा? एवढी कामं आणू शकला एक आमदार आणि हे जळगाव शहरासाठी करू शकला, हे प्रशासक आहे इथे म्हणून. एखादी बॉडी जर असती तर ती सगळी कामं त्या बॉडीला कडनं मंजूर करून घ्यावी लागली असती, त्याची मंजुरी घ्यावी लागते, प्रपोजल द्यावे लागतात इथनं नगरपालिकेतनं. जर बॉडीच विरोधात असेल तर ते प्रस्ताव पाठवतील का? ते आमदार म्हणेल की असा प्रस्ताव भरून पाठवा, मी मंजूर करून आणतो. बॉडी विरोधातली असली तर ते प्रस्तावच पाठवणार नाही. किंवा यांनी काही मंजूर करून आणलं तर त्याला त्यांच्या जनरल सभेत मिटिंगला ते मंजूर, आता काही नगरसेवक असतील त्यांना माहिती असेल की इथे मंजुरी घ्यावी लागते. म्हणून ही स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका ताब्यात असणं त्याच्यासाठी गरजेचं आहे. नाही तर मंगेश दादा तुम्ही एवढे शब्द तर दिले की मी हजार कोटीचं काम मंजूर करून आणेल, पण ती स्थानिक स्वराज्य संस्था ताब्यात नसली तर ती हजार कोटी आणून उपयोग होणार नाही, कारण त्या संस्थेने ते वापरले पाहिजे. हा अनुभव मी घेतलेला आहे. मी पहिल्याच टर्ममध्ये मी आमदार होतो, पण बॉडी विरोधातली काही काही मंजूर करून आला, करायचेच नाही. म्हणजे कोर्टापर्यंत जावं लागलं तेव्हा कुठे रस्त्यांची कामं मंजूर झाली होती. म्हणून ती स्थानिक स्वराज्य संस्थेची बॉडी जो आमदार आहे त्याच्या ताब्यात असली तरच ते कामं होऊ शकतात. म्हणून तुम्हाला ते नगरपालिका ताब्यात देणं आवश्यक आहे.